देशभरात सध्या लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. देशात सलग तिसऱ्यांदा स्पष्ट बहुमत मिळवण्याचा भाजप प्रणित एनडीएचा प्रयत्न असणार आहे. तर एनडीएला दूर सारत सत्ता काबीज करण्यासाठी विरोधकांची इंडिया आघाडी प्रयत्नशील आहे. अशा स्थितीत नक्की कोणाचा विजय होणार याचं उत्तर 4 जून रोजी निवडणूक निकालातून मिळणार आहे. मात्र तत्पूर्वी मतदारांचा कल कोणाकडे आहे हे जाणून घेण्यासाठी विविध संस्थांकडून ओपिनियन पोल केले जात आहे. एबीपी न्यूज सी वोटरनेही असाच ओपिनियन पोल केला असून यामध्ये महाराष्ट्रातील तसेच सोलापुरातील जागांबाबत धक्कादायक अंदाज वर्तवण्यात आले आहेत. सोलापूर मतदारसंघातून काँग्रेस नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची कन्या व आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात भाजपने युवा नेते व माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना मैदानात उतरवलंय. मूळचे बीडचे असलेले आणि सध्या माढा लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या माळशिरस तालुक्याचे आमदार असलेले राम सातपुते हे सोलापूरमध्ये जायंट किलर असून हे सोलापूरमध्ये जायंट किलर ठरणार असल्याचा अंदाज एबीपी न्यूज सी वोटरच्या ओपिनियन पोलमधून वर्तवण्यात आला आहे.